नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मराठी मालिकेमधील प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून माधवी निमकर हिला ओळखलं जातं. माधवी निमकर हिने अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये खलनायिकेचे पात्र साकारलेले आहे. या दरम्यानच माधवी निमकर ही तिच्या वैयक्तिक कारणामुळे चर्चेचा विषय बनली आहे. कारण माधवी निमकर हिचा घटस्फोट झालेला आहे अशा बातम्या सोशल मीडियावर रंगलेल्या आहेत. तर या बातम्यांवरच माधवी निमकर हिने एक मोठा खुलासा केलेला आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री माधवी निमकर हिला एका मुलाखतीमध्ये ती तिच्या पतीसोबतचे फोटो सोशल मीडियावर का नाही टाकत याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. यावर माधवी निमकर म्हणाली, अनेक सेलिब्रिटी हे सोशल मीडियावर त्यांचे वैयक्तिक फोटो शेअर करत असतात, परंतु मला माझी प्रायव्हेट लाईफ ही सोशल मीडियावर टाकायला आवडत नाही. पहिल्यापासूनच मी माझ्या कुटुंबासोबतचे फोटो शेअर करत नाही. त्यामुळे अनेक वेळा माझा घटस्फोट झालेला आहे, माझं व माझ्या नवऱ्याचं पटत नाही यासारख्या अनेक बातम्या सोशल मीडियावर रंगतात. परंतु हे माझं वैयक्तिक भांडण आहे. सोशल मीडियावर मला ते टाकायला आवडणार नाही. भांडण हे सर्वांचेच असतात. त्यामुळे माझा घटस्फोट झालेला आहे. तसंच याचा तुम्ही संबंध माझ्या इंस्टाग्राम फोटोच्या मार्फत जोडता हे फारच चुकीचं आहे. मी पहिल्यापासूनच सोशल मीडियावर एकमेकांसोबतचे फोटो टाकत नाही, असं म्हणत सोशल मीडियावर रंगत असलेल्या घटस्फोटाच्या चर्चेवर माधवी निमकर हिने आता पूर्णविराम दिलेला आहे. तर मित्रांनो, तुमच्या या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.